पवारांनी सुद्धा जखमींची भेट घेतली. पूल दुर्घटनेतील जखमींची रोहित पवारांकडून विचारपूस करण्यात आलेली आहे. रोहित पवारांनी या दुर्घटनेनंतर जखमींची भेट घेतली. तत्पूर्वी ते घटनास्थळावर सुद्धा गेले होते, तिथे सुद्धा त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी जखमींची भेट घेतली, त्यांची विचारपूस केलेली आहे. ज्यावेळी त्यांनी जखमींची भेट घेतली, विचारपूस केली, त्यावेळचे हे दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर.
काय माहिती आहे तुझ्या?
ब्रिजवर होतो, 5 जण आम्ही होतो सोबत आणि माणसं जास्त होते आणि 5-6 गाड्या होत्या ह्याच्यावर ब्रिजवर. मग जसं वेट जास्त झालं की तसं सेंटरमध्ये ब्रिज कोसळलं.
तू त्याच्यामध्ये म्हणजे किती जण तू पाहिले का की किती जण काय वाहून चालले?
काय नाही, मलाच माहित नाही मी कसं बाहेर आलो.
तुला रेस्क्यू केला तर तुला कुठं लागलं?
नाही, रेस्क्यू नाही, आम्ही ह्याला साईडला दगड पकडून हे करलो, बाहेर आलो.
तर हे दृश्य आपण पाहू शकतो, रोहित पवार यांच्याकडे आप बीती मांडतानाचे हे दृश्य.